नमस्कार मित्रांनो, DattaG या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करत आहे. साईंचा कृपा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो गया येथील बिहारच्या पवित्र भूमीमधला भेट देण्यासाठी. पूर्वजांसाठी येथे पिंडदान केलं जातं. मुंबईतील रस्ते, आमची गाडी आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ येऊन थांबली. अतिशय विलोभनीय असं आंतरराष्ट्रीय विमानतळ, सुंदर अशी रोषणाई. आणि आता विमानाच्या दिशेने सर्व आम्ही सातही जण निघालो. 6 जण होतो, एक अनिल घागे दुसऱ्या विमानाने रात्री 11 वाजताच निघाले होते, परंतु त्यांचं विमान लेट होतं, त्यामुळे त्यांना देखील सकाळीच 5 वाजता ते निघणार होते. प्रमोद परब गायक आहेत. थोडीशी मजा मस्ती आणि आपल्या विमानाच्या दिशेने कोलकातासाठी आपलं विमान उड्डाण करणार होतं. थोड्याच वेळात, काही वेळाने आम्ही कोलकाता येथे पोहोचणार होतो. आणि हे आहे सुभाषचंद्र बसू आंतरराष्ट्रीय कोलकाता विमानतळ. आपले मित्र सर्व इथे एकत्रित भेटणार होतो. अनिल घाग हे देखील थोड्याच वेळात विमानाने उतरणार होते. हे पहा आलेत. आणि अशा प्रकारे सातही जण आम्ही या नेताजी सुभाषचंद्र बसू आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा येथे एकत्रित आलो आणि पुढे प्रवास करणार होतो या सुंदर पुरातन अँबॅसेडर गाडीने. हावडा येथील रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलो. एक दिवस आमच्याकडे असल्याने आम्ही कोलकाता फिरण्याचा आनंद घेतला. जवळ असलेले प्रेक्षणीय स्थळे, कोलकाताची कालीमाताचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता करून वंदे भारतच्या दिशेने निघालो.
वंदे भारत देखील सकाळी 7ची होती ट्रेन. बिहार गया येथे जाण्याचा एक यामागचा हेतू आमचा असा होता की या पवित्र स्थळाला भेट दिल्यानंतर तिथे जे पवित्र असं पिंडदान होतं, त्या पिंडदानाने सर्व आपले जे पूर्वज आहेत ते मुक्त होतं, त्यांना मुक्ती मिळते आणि त्याचं भाग्य आम्हाला लाभलं गोविंद सर यांच्या संकल्पनेतून. गया येथे कथा सांगितली जाते की गयासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने ब्रह्माची कठोर तपश्चर्या केली आणि त्याने वरदान मागून घेतलं की आपल्या शरीराला जो स्पर्श करेल तो मोक्ष प्राप्त होईल. त्यानुसार सर्वच मोक्ष प्राप्त करू शकले. त्यामुळे झालं असं की नर्क आणि स्वर्ग यामधील कोणीच दिसेनासे झाले, त्यातील काम बंद पडलं. प्रकृतीचा समतोल राखला जाणार नाही त्याची चिंता देवांना सतावू लागली. त्यांनी गयाच्या शरीरावर यज्ञ करायचं ठरवलं आणि त्यानुसार गयासुराला आपलं शरीर धर्तीवर झोपण्यासाठी सांगण्यात आलं. परंतु यज्ञ करतेवेळी आपलं शरीर हलू नये असे गयाला विनंती करण्यात आली, परंतु त्याचं शरीर हलत होतं. त्यामुळे यमलोकातून एक विशाल शिला त्याच्या छातीवर ठेवण्यात आली, तरी देखील गयासुराचं शरीर हलत होतं. मग विष्णू यांनी आपला पाय, आपला पद त्या गयासुराच्या छातीवर ठेवला आणि यानुसार या इथे गयासुराचं एक जिथे शरीर आहे ती सर्व क्षेत्र पवित्र झालं. ज्या ठिकाणी विष्णू भगवानांनी आपला पद पाय ठेवला होता तिथे अजूनही त्या पायाचं चिन्ह आहे आणि इथेच विष्णुपद मंदिर म्हणून भव्य असं मंदिर आहे. या मंदिरात गेलं तर
बाबू दूध पी, बाबू दूध पी रे.
गोविंद सर पिल्लाबरोबर खेळताना. दुसऱ्या दिवशी सकाळी पिंडदान होणार होतं, त्यामुळे जेवणाचा आनंद घेऊन आम्ही दिवसभरात बिहार येथे फिरण्याचा निश्चय केला. त्यानुसार बौद्धगया सुंदर असं पवित्र गौतम बुद्धाचं स्थळ, या स्थळाला भेट देण्यासाठी, या पवित्र स्थळाला भेट देण्यासाठी आम्ही गेलो. खरोखरच आमचं भाग्य की अशा स्थळाला भेट देण्याचा योग आम्हाला आला. बौद्धगया इथे गौतम बुद्धाने ज्ञानप्राप्ती झाली, तो वृक्ष इथे आहे. अनेक लोक दूरवरून या बौद्धगयाला भेट देण्यासाठी येत असतात. अतिशय पवित्र असं हे स्थळ आहे. आपण अवश्य या स्थळाला भेट द्या बिहार येथे आल्यावर.
हॉटेलच्या दिशेने येताना पुन्हा एक मध्ये सुंदर असं गौतम बुद्धांचं भव्य असं मूर्ती पाहावयास मिळाली. सुंदर असं देखावा, एक मनाला समाधान शांती लाभेल असं हे स्थळ. खरोखरच भव्य आणि दिव्य अशी मूर्ती पाहून मनाला एक वेगळा समाधान इथे येऊन लाभलं. हे आहे विष्णुपद मंदिर, पवित्र गया येथील विष्णुपद मंदिर. मंदिराजवळ अनेक विवाहित जोडपे दर्शनासाठी येत असतात. तसेच अनेक रूढी परंपरानुसार इथे या मंदिरात दर्शन देण्यासाठी येतात. दर्शनामध्ये भाविक त्यांच्या परंपरेनुसार जाताना दिसत आहे. आणि एक तिथे पाहावयास मिळालं की लग्नाच्या वरात ही खूप मोठ्या प्रमाणात DJ वगैरे रोषणाई लावून काढल्या जातात. हे आहे तिलकूट, येथील प्रसिद्ध अशी तिलकूट बनवताना एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. जिलेबी.
रामचंद्र सांगितलं, मी 14 वर्ष वनवासाचा संकल्प घेतला, जब तकला तो पूर्ण आहे ना मी घरी येणार नाही. तिथून जर पुढे निघले तर फिरत फिरत गयाला पाय ठेवले. रामच्या मनात आले, मी सर्वांचे उद्धार केले आहे, पितृगया आहे, जर तकला मी आपला बापाचा उद्धार नाही करणार तर मला यात्रा सफल होणार नाही. सीताला सांगितलं, सीता तुम्ही इथे नदीवर आंघोळ करून तयार व्हा, मी लक्ष्मण जातो जंगलामध्ये सामान आणायला. तर राम लक्ष्मण गेले जंगलामध्ये सामान आणायला, त्याला वेळ लागले. सीता माता आंघोळ करून रेतीच्या शिवलिंग आणून पूजन करू राहिला होता. तर रेतीच्या शिवलिंगसाठी रेतीचे गोळे हातात केले, तो खाली उतरून दशरथच्या हात काढले, वरतून आकाशवाणी केले की हे सीते तुम्हाला पिंडदान द्या, मला रामाच्या हाताने मुक्ती मिळणार नाही. मी सर्वन बालाला बाण मारले आहे, त्याकरता सर्वांच्या आई वडिलांना मला श्राप दिले आहे की जसा पाणी पाणी करता मी मरून राहिले आहे तसा पाणी पाणी करता तुम्ही मरणार, तुम्हालाही मुलेच्या हाताने काय भेटणार नाही. ज्यावेळ दशरथ राजाचा प्राणांत झाले, चौघ मुले होता, एक एक मुले भी उपलब्ध तिथे नाही होता. राम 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 करून प्राणांत झाले की रामाच्या भेट झाले नाही. तिथून जे चित्रकूटवरून पुढे वळले तर फिरत फिरत गयाला पाय ठेवले. तर रामच्या मनात आले, मी सर्वांचे उद्धार केले आहे, हे पितृगया आहे, जब तकला मी आपला पितृंचा उद्धार नाही करणार तर मला यात्रा सफल होणार नाही. सीताला सांगितलं, सीता तुम्ही इथे नदीवर आंघोळ करून तयार व्हा, मी लक्ष्मण जातो जंगलमध्ये सामान आणायला. तर त्याला वेळ लागले. सीता माता आंघोळ करून रेतीच्या शिवलिंगाने पूजन करून राहिला होता. तो खाली उतरून दशरथच्या हात काढले, वरतून आकाशवाणी केले की हे सीते तुम्हाला पिंडदान द्या, मला रामाच्या हाताने मुक्ती मिळणार नाही. मी सर्वान बालाला बाण मारले आहे, त्याकरता सर्वांच्या आईबापने मला श्राप दिले आहे की आज जसा पाणी पाणी करता मी मरलो तसा पाणी पाणी करता तुम्ही मरणार, तुम्हाला मुलेच्या हाताने काय भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही मला सून सहित रामाची अर्धांगिनी आहे, तुम्हाला अर्ध अधिकार आहे, तुम्हीच मला पिंडदान द्या, मला मुक्ती होते. सीता बोले, माझ्यावर काही वस्तू नाही, मी कैसे पिंडदान करू? तर राजा दशरथनं सांगितलं, तुम्हाला डोळ्यात पहिल्या जे दिसणार ते तुम्ही उचलून आमच्या हातात द्या, मला मुक्ती मिळाली की रामाच्या हाताने मुक्ती मिळणार नाही. तर नदीमध्ये सीतामाता बसेल होता, काय दिसले? रेती. नदीच्या रेती काढून 3 गोळे करून दशरथच्या हाताने दिले. दशरथ चालले, सीताला आशीर्वाद दिले. सीता बोले, महाराज आपण जे आशीर्वाद दिले तो मान्य आहे, लेकिन राम येणार त्यांच्यावर विश्वास नाही ठेवणार, कोणी साक्ष पाहिजे गवा. तो साक्ष देण्याकरता 5 लोक होता. पहिला नदी, दुसरा गाय, तिसरा ब्राह्मण, चौथा तुळशी आणि पाचवा वडाची झाड. राम लक्ष्मण जे जंगलातून सामान घेऊन घाटावर आले, पिंडदान प्रारंभ केले, सर्व पितरांचे आवाहन केले. तो सतयुग द्वापर त्रेतामध्ये वाढवले लोक सर्व हात काढत होता, पिंड घेत होता. आजा पंजाने हात बाहेर केले, वडील हात काढले नाही तर त्यांच्या मनात दुःख झाले, हे वडील मला साहित्य कमी आहे, मंत्र कमी आहे, तुम्ही कसं हात नाही काढता.
सीता बोलले, मी तुमच्या बापाचे पिंडदान देऊन टाकले आहे, त्याच्याकरता त्यांचे हात बाहेर येऊन राहिलेत नाही. रामाला राग आले की पुरुष राहिला, बायका लोकांच्या काय कार्यविधी करायचे अधिकार नाही, तुम्ही म्हणतो पिंडदान केलं, मला विश्वास नाही. सीता बोले, तुम्हाला विश्वास नाही तर हे पाच लोकांना विचारून घ्या. तर नदीला विचारले तर नदी काही उत्तर दिले नाही. नदी जे होता चूप बसले, तर हे नदीला सीता माताने श्राप दिले, जसं तुम्ही चूप बसले आहे कायमसाठी चूप बसा. त्यासाठी हे नदी पूर्ण कोरडी आहे. पाऊस पडले तर नदीला पाणी आहे, पाऊस नाही तर नदीला पाणी नाही. आता 500 मीटरमध्ये इथे रबर डॅम बनवून
पेमेंट द्यायचं.
500 मीटरमध्ये रबर डॅम बनवायचं पाणी टाकलेलं आहे, ते तुम्हाला पाणी दिसणार आहे. आता उद्या तुम्ही जाणार आहे नदीवर तर तुम्हाला ते आज तुम्ही बुद्धगया फिरून या.
हाँ, हम लोग वही सोचा कि पहले हम आज घुमा लो बुद्ध.
सगळे बसून तो विधी होणार आहे. 63 पिंड तुम्हाला तयारी करून 21 पिंड नदीवर सोडता, 21 पिंड मंदिरामध्ये जाता, 21 पिंड वडाच्या झाडाखाली. त्या पिंडांचे साहित्य, दानाची वस्तू सगळं मीच देणार आहे तुम्हाला. ठीक आहे. जे पैशाचे गोष्ट झाले आहेत भाऊसोबत ते तुम्हाला पेमेंट करून.
गर्भ का मरा, रण का जूझा, जो लड़ाई में मारा जाता है, बाघ खाया, कोरोना में गया.
गर्भ का मरा, रण का जूझा, खाया,
अभी एक नया बीमारी आया था कोरोना, उसमें भी बहुत लोग गए. घर बाहर को दुख देता, कष्ट देता, स्वप्न में दिखाई देता, रोजी रोजगार में बाधा करता, धन संतान में घात करता, आज दिन से गया जी में पिंड पाणी घेऊन स्वर्ग लोकमा वास करा, पितृदोष दूर करा.
दुख देता, कष्ट देता, स्वप्न में दिखाई देता, रोजी रोजगार में बाधा करता, अनुसंधान में घात करता, आज दिन से गया जी पिंड पाणी घेऊन स्वर्गलोकमा वास करा, पितृदोष दूर करा.
ऐकून जा, अरवी पान आहेत ना, ते पानावर सगळे ठेवा, अरवी पानावर.
समोरच्या. हां.
और कोई रह गए? बोलो, और कोई रह गए? रह गए तो बोलो.
ओके.
समाधान है कि नहीं से बोलो. एक तो बोल देते कि आई वडील का सारा धन ले लिया और लास्ट में अंगूठा देखा. लेकिन ऐसा नहीं, एक पुत्र बिन होई हानि, कौन दे चुलू भर पानी. आई वडील ऐकून जा, हर मनुष्य के डोके पर तीन ऋण होता है. कर्ज, कर्ज किती प्रकाराची आहे? तीन प्रकार. कौन कौन माहिती है? मालूम है? बोलो बोलो बोलो.
मातृऋण, पितृऋण, गुरुऋण.
एक ही ऋण में सब खत्म. देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण. देव ऋण काही आहे, तुम्ही कुठे भी पूजन करता, पूजन करने से देव ऋण से उद्धार होते. तात ऋषि होते, जिसके द्वारा हमारा अपना गोत्र आया. गोत्र किसके द्वारा आया? ऋषि द्वारा. पानी देने से ऋषि ऋण से उद्धार, पिंडदान देने से पितृ ऋण से उद्धार. तो तुम्ही लोक किती तीर्थावर फिरून फिरून गयावर पाय ठेवला होता.
किती देव भेटला होता, कुछ देवाला बघितलेत, कुछ देवाला बघितलेत नाही. ते देवाला भी आशा लागली आहे. पाणी देण्याचं त्यांची बी आशा पूर्ण होते. तर घडीवर पाणी देता तर देवाची कसा देता? असा देता की नाही? पितांची कसा देता? असा. और ऋषीची असा. हे नदीला सीतेने श्राप दिले आहे. आता मी कथा सांगितली आहे. तिकर पडी धरून देवाच्या नाम करून अडवी पान जो आहे तीन पानाची मागे ते पानावर तुम्ही पडीनी पाणी वाहा. मी मंत्र म्हणतो. ब्रह्मा त्रिंपिंताम, विष्णू त्रिंपिंताम, प्रजापती त्रिंपिंताम, छंदासी त्रिंपिंताम, देवानागा त्रिंप. सोना चांदी पंचरत्नदान, वस्त्रदान, पात्रदान, गीतादान, ब्रह्मकल्पित ब्राह्मणाय काश्यप गोत्राय बच्चूभाई चौधरी देवसर्वणे तुभ्यामहं संप्रददे नमः. ताटवर करा. सर्व पितरांना स्मरण करा की मी जो गयावर दान पुण्य करतो स्वर्गाला प्राप्ती करा. असा करून डोक्याने लागवा. हे बच्चूभाईची भाऊची मुलगी आहे, त्यांच्या हातावर देऊन टाका. त्यांच्या हातात दे दीजिए.
प्रकारे पिंडदान विधी संपन्न झाला. ही जी पाठी नदी दिसते ती नदी जमिनी खालून वाहते, तिला तसा शाप आहे. हे जे पाणी आहे ते साठवलेलं पाणी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.